नानाचं असं म्हणणं आहे, हे जे उत्तराधिकारी शिवाजी महाराजांनी त्यांचा भाचा संभाजी महाराज बसवले, हे तुम्हा सगळ्याला मान्य आहे का? इथं मान्य असणारा एक जण तरी आहे का?
मान्य.
आता आज तो तुम्हाला बाबांनी टाइम दिला असं काही जणांचं म्हणणं आहे, परंतु बाबा त्यांच्या नातेवाईकासह गड सोडून सकाळीच कुठेतरी गेलेले आहेत. त्यांचा जो बारीक एक पोट्टा इथं पंकज नावाचं, तो सोबत घेऊन गेले.
त्याला त्याला बोलवा.
त्यांच्या जर मनात काही नव्हतं तर त्याचं काय काम आहे? तो काय बाबा आहे का? नाही. आता मला एकच वाटतंय, त्यांनी जो त्यांचा भाचा संभाजी बाबा बसलाय तो माझा मत इथं, आणि दुसरा तो राहिला आता पंकज, तो माझा मत बसी दे, नंतर इथं घेते. आपल्याला त्यांच्या नातेवाईकातला एक पण बसून द्यायचा नाही. राहिला विषय विश्वस्ताचा. 2026 ला विश्वस्तांचा कालावधी संपतोय, ते विश्वस्त चेंज होणार आहे. आणि ह्या विश्वस्तातला आपण काय जेवढे इथं भक्तजन बसलेला आहोत त्यांनी त्या विश्वस्तांना आणि बाबांना एकच प्रश्न विचारायला पाहिजे, हे जे विश्वस्त आहेत यांच्या एकाच्या तरी गळ्यात तुळशीची माळ आहे का? मग हे विश्वस्त कसे काढायचे? एकतरी तुळशीच्या माळीवाला आणि भगवा पताका धरणारा माणूस त्या विश्वस्तांच्या यादीमध्ये पाहिजे. परंतु या यादीमध्ये एकही विश्वस्त माळकरी असा नाही. यातील काही विश्वस्त आपल्या बाजूने आहेत आणि काही विश्वस्त हे बाबांच्या बाजूने आहेत.
लाभार्थी.
आता त्यांच्यात काही विश्वस्तांचं असं म्हणणं येत आहे की जे बाबांच्या बाजूने आहेत त्यांच्यापर्यंत पुरेपूर असा गडाचा पैसा पोहोचलेला आहे. आपल्या मनातील ज्या शंका कुशंका होत्या त्या त्यांच्यातील काही विश्वस्तांनी सांगितलं आहे. यातील काही विश्वस्त असे आहेत की ज्यांनी बाबांच्या कानाला लागून त्यांचा भासा बसवण्यास त्यांना प्रवृत्त केलेला आहे. आता या विश्वस्ताचा हेतू काय असेल तर भविष्यात जर संभाजी बाबा बसले तर आपला हात धुण्या, आपल्याला गडातून पैशातून हात धुता येईल, असंही काही विश्वासाचा हेतू आहे. परंतु आपल्याला या विश्वस्तांचा हेतू साध्य होऊन द्यायचा नाही. आणि असे अनेक उदाहरणं आहेत हो. दसरा मेळावा झाला गडावर, गडावर बिसलऱ्याच्या बॉटल्या माणसांनी फ्रीचे फ्री कंटेनर पाठवले. हॉलमध्ये कोंडून कित्येक बिसलर आहेत, त्या बिसलऱ्याचा काय खार घालायचा आहे का? बाबाला एक जण म्हणायला गेला, बाबा या बिसलऱ्या वाटून टाका जनसामान्याला. तर बाबा म्हणाले, कशाला बाबा, लोक ढोंग होते त्यांनी. अहो, होऊन द्या ना. लोक आंघोळाला बिसलर द्या ना, लोकांनी फुकट दिलेत ना, का कष्ट करून आणलंय का? असंच एक उदाहरण आहे, आमच्या गावातले दोन मुलं आले होते आणि एक म्हातारी आजी पिशवी घेऊन बसली होती. त्याची एसटी हुकली म्हणून बाबाला म्हणली, बाबा तुम्ही खालच्या गावापर्यंत चाललात, मला गावापर्यंत येऊ द्या. बाबा म्हणले, हा असं नसतं बाई, आम्ही का तुमच्यासाठी फॉर्च्युनर घेतली का? अहो काय तुमची बोलण्याची पद्धत आहे? काय झालं काल असाच एक बाबाचा भाचा होता, मादळमोहीला असताना त्यांच्या गाडी ड्रायव्हर एक जण सांगत होता, मी बाबाच्या भाच्याला अंड्रेल पॅन्टी पासून ते मोबाईल घेण्यापर्यंत पैसे दिले. आज त्यांच्या 2-2 कोटीच्या सावकारक्या, 2-2 कोटीचे व्यवसाय, 6 कोटीच्या सावकारकी, 2 कोटीचे घर, बाबाच्या भावाचे घर कुठून झाले?
6 कोटी सांगितले,
आपला तो विषय सोडून द्यायचा आहे. गेला पैसा जनसामान्याचा, गडाचा पैसा आतापर्यंत कुणाला पचलेला नाही आणि पचणार बी नाही.
वा.
आपल्याला फक्त सत्याची पाठराखण करायची आहे आणि बाबाच्या नातेवाईकातला तसाच रक्तातला कोणीही माणूस या गडाचा उत्तराधिकारी किंवा गादीवर पाऊल सुद्धा ठेवणार नाही, याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्याला ते शेवटपर्यंत ती जिम्मेदारी सांभाळायची आहे. आणि त्यांनी जो गडाचा उत्तराधिकारी चार माणसं जमवून किंवा पैसे देऊन मीडिया आणून जे घोषित केलंय ना, ते कधीच संभव होऊन द्यायचं नाही, हे मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अजून एक उदाहरण आहे, इथं खाली गडाच्या खाली वृक्ष लावले, सगळं गार्डन करून टाकलं. आणि गडातला एक विश्वस्त बाबाला म्हणला, बाबा झाडं सगळे जळायला लागलेत, कोंडूच्या तळ्यात पाणी आहे, पाणी त्या तळ्याचं त्याला द्या. बाबा म्हणले, नाही नाही, मला काही गरज नाही, म्हणले जळून द्या झाडं, काय करायचं झाडाचं? अहो तुम्ही या जनतेला सांगता वृक्षवल्ली आम्हा सोयरे, आणि तुम्ही झाड जाळता, हे काय? हे तुमच्याकडून या जनतेने शिकायचं काय? राजकारणात तुम्ही राजकारणाच्या पुढे पुढे करता. आताच एक बांधव सांगून गेले, अहो खरी गोष्ट आहे, आपले पहिले महंत गुरुवर्य महादेव महाराज होते, यांना स्वतः आर आर आबा भेटायला आलते. बाबा म्हणले माझ्याकडे काम असलं तर आत येईन, मला काय गरज आहे त्याची. स्वतः आर आर आबा आलते, बाबा नव्हते. शरद पवार साहेब असे दिग्गज नेते येऊन गेले, पण बाबा कधी बाहेर आले नाही. अहो तुम्ही इथं सगळे राजकारणी त्या बैठकीत घेता आणि त्यांचा म्हणणे आले की आतून काढायला होता. हे काय आहे? हे काय राजकारणाच्या जीवावर चाललंय का? हे सगळं भक्ताच्या जीवावर चाललंय. गडाच्या खाली व्हा म्हणता. असे कित्येक उदाहरण आहे. दसरा मेळाव्यासाठी नुकती केली, तिला कुलूप लावून ठेवलं. म्हणजे असं नेमकं चाललंय काय? नेमकं जनतेला फसवताय की तुम्ही तुम्हालाच फसवताय, हे तुम्हालाही कळले नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. रामकृष्ण.
वा.